Spardhapariksha digital study 23 August 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 23 ऑगस्ट 2025 चालू घडामोडी. 1. शासन व योजना. अ. प्रेस सेवा पोर्टल. वृत्तपत्रे व मासिकांच्या नोंदणी प्रक्रियेला सोपे व पारदर्शक करण्यासाठी प्रेस सेवा पोर्टल सुरू. ब. श्रमश्री योजना. पश्चिम बंगाल सरकारने परराज्यातून परतलेल्या मजुरांना एक वर्ष वेतन देण्यासाठी श्रमश्री योजना सुरू. क. आदिवासींसाठी अभियान. आदिवासी युवकांना प्रशिक्षित करण्यासाठी आदी कर्मयोगी अभियान सुरू. 1 लाख युवकांना 20 लाख नेते बनवण्याचा उद्देश. 2. पायाभूत सुविधा व ऊर्जा. अ. पहिला सौर पॅनल ट्रॅकवर. देशातील पहिला railway track solar panel system Varanasi, UP येथे बसवला. ब. ग्रीन हायड्रोजन प्रकल्प. उत्तर प्रदेशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्रकल्प गोरखपूर येथे सुरू. क. ग्रीनफील्ड विमानतळ. केंद्र सरकारने कोटा, बुंदी, राजस्थान येथे 1507 कोटी खर्चून ग्रीनफील्ड एअरपोर्ट मंजूर केला. 3. विशेष दिवस व कार्यक्रम. अ. अक्षय ऊर्जा दिवस. भारतात दरवर्षी ऑगस्ट 20 रोजी अक्षय ऊर्जा दिवस साजरा केला जातो. ब. सकुरा विज्ञान कार्यक्रम. जपानमध्ये सकुरा सायन्स प्रोग्राम 2025 आयोजित, 34 देशांचा सहभाग. क. मिलमेडिकॉन 2025 आंतरराष्ट्रीय परिषद भारतीय सेना दिल्ली येथे आयोजित करणार. 4. पुरस्कार व सन्मान. अ. ललित कला अकादमी पुरस्कार, प्रेमचंद्र पुखरबम यांना सन्मानित. ब. Suhani Shah, Best Magic Creator Award 2025 प्राप्त. 5. आरोग्य व पर्यावरण. अ. नेपाळ रुबेला मुक्त देश. दक्षिण पूर्व आशियातील पहिला रुबेला मुक्त देश नेपाळ घोषित. ब. CORSIA प्रमाणपत्र. IOCL Indian oil ही पहिली भारतीय कंपनी जी आंतरराष्ट्रीय CORSIA प्रमाणपत्र मिळवणारी. क. संसदेत नवीन भाषा. कार्यवाहीत कोंकणी, काश्मीरी व रंथाली या तीन भाषांचा समावेश. 6. खेळ व क्रीडा. अ. रश्मिका सेहगल, एशियन शूटिंग चॅम्पियनशिप 2025 ज्युनियर वर्ग मध्ये सुवर्णपदक पटकावले. ब. Manu Bhaker, Kazakhstan Asian shooting चॅम्पियनशिपमध्ये 10 metre air pistol women's मध्ये कांस्यपदक जिंकले. क. युवा तिरंदाजी चॅम्पियनशिप, कॅनडा, अल्बर्टा, कनानास्किस येथे आयोजित. 7. इतर चालू घडामोडी. ब. अग्नी -5 क्षेपणास्त्र. 5000 किलोमीटर मारकक्षमता असलेले अग्नी -5 क्षेपणास्त्र ओडिशा, चांदीपूर रेंज येथून यशस्वी चाचणी. क. नावबदल. उत्तर प्रदेशातील जलालाबादचे नाव परशुरामपुरी, तर मध्य प्रदेशातील औरंगाबादचे नाव श्रीरामनगर असे ठेवले.
ऑगस्ट 23 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1997, हळदीच्या पेटंटबाबतचा अमेरिकेशी चालू असलेला कायदेशीर लढा भारताने जिंकला. एखाद्या विकसनशील देशाने अमेरिकन पेटंटला आव्हान देऊन तो जिंकण्याची ही पहिलीच घटना आहे. जन्मदिवस. 1918, श्रेष्ठ कवी विंदा करंदीकर उर्फ गोविंद विनायक करंदीकर यांचा धालगल सिंधुदुर्ग येथे जन्म. मृत्यू 14 मार्च 2010. मृत्यू दिवस. 1974, मराठी ग्रंथकार आणि संतसाहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर शंकर दामोदर पेंडसे यांचे निधन. जन्म 28 फेब्रुवारी 1897.